लय भारी असलं टाकलं.
नमस्कार, माझ्या माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत.
स्वरा.
आज मी तुम्हाला आमच्या गावात कशा प्रकारे नागपंचमी साजरी केली जाते ते दाखवणार आहे.
नको राहू दे, काय नाही. तुझ्यावरच मी कर.
इथं आहे गीता मातेचं मंदिर, त्याला गीताईचं मंदिर म्हणतात. त्या मंदिरात अगोदर आम्ही आलो की दर्शन घ्यायला जातो. दर्शन घेतल्यानंतरच आम्ही नंतरचा कार्यक्रम बघतो किंवा खेळायला जातो. प्रथम सगळ्या बायका या मंदिरात येऊन देवीचं दर्शन घेतात. चला आता आपण देवीचं दर्शन घेऊ आणि देवी देवी तुम्हाला दाखवते कशी आहे ती. तर लाईनला उभा राहिलेलो होतो आम्ही आणि गर्दी भरपूर असते तशी. हे बघा इथं ही देवी म्हणजे एक एक व्यक्ती आमच्या गावात होऊन गेलेली आहे, तिचं मंदिर आहे हे. तुम्हाला याबाबत मी परत माहिती सांगेल, तर तुम्हाला ऐकायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यांचं मंदिर आहे हे. आणि गावात दोन ठिकाणी त्यांचं मंदिर आहे. आणि नंतर आम्ही दर्शन घेतल्यानंतर आम्ही इथं जरा वेळ थांबलो होतो बाहेर. इथं बायका गाणी म्हणत होत्या, काय काहींचं खेळायचं चाललं होतं. पण दर्शन घेतल्यानंतर मंदिरात 2 मिनिट तरी थांबावं असं म्हणतात, म्हणून आम्ही थांबलो होतो इथं, बसावं जरा आणि नंतर बाहेर जाऊन मग कार्यक्रम म्हणजे बघणं खेळणं हे चालू होतं. आली आता मंदिराच्या बाहेर आलेले आहे. तुम्हाला ह्याच ठिकाणी आमच्या गावचा बाजार भरतं, इथंच बाजार भरतो आणि त्याच ठिकाणी पंचमीचा खेळ खेळला पण जातो. बघा मी तुम्हाला दाखवते पाठीमागं बायका. आणि इथं जेवणाची पण व्यवस्था असते सगळी. पंचमी दिवशी पूर्ण जितक्या लेडीज येतील तेवढ्यांना जेवण असतं. कोणाला जेवायचं त्यांनी जेवायला बसलेले असतात. म्हणजे बऱ्याच बायका जेवण करतातच कुठं. बघा बायका कसं खेळतात. आणि पंचमी दिवशी कसं असतं, एकदम उत्साही वातावरण असतं, महिलांसाठी कार्यक्रम असतो त्या दिवशी, एकदम व्यवस्थितपणा असं म्हणजे सगळ्या गोष्टी खेळल्या जातात. असं कोणी म्हणत नाही की असं तसं वेगळं काय, ते खेळायचंच असतं सगळ्यांना. आणि किती एनर्जी असते बघा ना, काय कायांच्यात वय झालं तरी काय काय गोष्टी खेळतातच, त्यांना ते येतातच. आपल्याला नाही एवढं काय काय जमत, पण ते बघा किती छान खेळतात. तिथं आमच्या इथल्या बायका गाणी म्हणतायत. आणखी जुन्या पद्धतीने आमच्या इथं पंचमी हे केली जाते, साजरी केली जाते. इथं फुगड्या खेळतात काय आता हे तुम्हाला दाखवते मी. काही काही गावांनी आणखी नाही, म्हणजे कमीच प्रमाणात, पण आमच्या गावात आहे तशी पहिल्यासारखीच पंचमी साजरी केली जाते. एक सलग 3-4 फुगडे खेळले त्यांनी.
पदरावर महिलांसाठी कार्यक्रम म्हणलं तर महिलांसाठी कार्यक्रम म्हणलं तर नागपंचमी आणि संक्रांत हा मोठे दोन सण असतात. फक्त महिलांसाठी जास्त प्रमाणात खेळला जातो सण. आमच्या इथे झोके बी असतात, पण नाही झोक्यावर आम्ही कधीचा गेलो कधी तिकडं. मी आणि ते दुसरे आमच्या शेजारचे, आम्ही दोघी फुगडी खेळतो इथं. तुम्हाला स्वराची फुगडी दाखवते, स्वरा पण कशी खेळते बाबा ही. असे वर्षभर तर काम असतं, चालू असतं, पण एक दिवस असा काढला जातो की तिथं प्रत्येकजण काही ना काही खेळत असतं, काहीतरी चाललेलं असतं, कुणाच्या गप्पा चाललेल्या असतात, बोलतात, कुणाला आवडेल तो खेळ खेळला जातो. हे बघा इथं आम्ही लय हसत होतो, खेळ खेळत होतो त्यांना. मला आता व्हिडिओवर <laughs> व्हॉइस देताना पण त्यांचं हसायला येत होतं. त्या स्वतः पण लय हसत होत्या की म्हणजे त्यांना म्हणजे वेगळंच जाणवत होतं. आणि ह्याला म्हणतात घसर फुगडी. असे खेळ खेळले जातात तिथं. हे बघा आता आमच्या स्वराची फुगडी. येलो ड्रेसवाली आहे ती स्वरा आहे, तिची मैत्रीण आहे ती, तिच्याबरोबर ती फुगडी खेळते.
इतकी थोडी खेळतात होय, लगेच चालली होय. बस बस.
अशा प्रकारे आमच्या गावात नागपंचमीचा उत्सव साजरा केला जातो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हॅप्पी नागपंचमी.